आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील मोबाईल धारकांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याच्या काळात स्मार्टफोन म्हणजेच मोबाईल फोन हा आपल्या जीवनाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग बनला आहे. मोबाईल फोन हे संपर्काचे साधन असले तरी त्यात माहितीचे अनेक स्रोत असल्याने अनेक जण मोबाईलमध्ये तासन तास डोकावताना दिसतात. एका सर्वेक्षणानुसार मोबाईल वापरात आपला भारत देश हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर भारतीय लोक दररोज कमीत कमी 4 ते 5 तास मोबाईल फोनवर घालवतात. अशातच मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. आता केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणने म्हणजेच ट्रायने एअरटेल, जिओ, VI म्हणजे वोडाफोन आयडिया या टेलिकॉम कंपन्यांसाठी एक आदेश जारी केला आहे. केंद्र सरकारच्या टेलिकॉम रेग्युलेटरी अथॉरिटी ऑफ इंडियाने म्हणजेच ट्रायने दिलेल्या आदेशामुळे VI म्हणजे वोडाफोन आयडिया, एअरटेल आणि जिओ या दूरसंचार कंपन्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. मात्र या निर्णयामुळे सर्व मोबाईल धारकांना म्हणजेच मोबाईल वापरकर्त्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे, कारण आता jio, airtel आणि वोडाफोन आयडिया या सर्व टेलिकॉम कंपन्यांना आपल्या युजर्सना म्हणजे आपल्या ग्राहकांना पैसे परत द्यावे लागणार आहेत. या टेलिकॉम कंपन्यांनी मोबाईल वापरकर्त्यांकडून म्हणजेच मोबाईल युजर्सकडून घेतलेले अतिरिक्त पैसे म्हणजे एक्स्ट्रा चार्ज त्यांना परत करावे लागतील. टेलिकॉम ऑपरेटरचे एक ऑडिट केले जाईल, ज्यासाठी telecom regulatory authority of India कडून अर्थात ट्राय कडून एका पॅनलची नियुक्ती केली जाईल. महत्वाचे म्हणजे या ऑडिट मधून जर का या टेलिकॉम कंपन्या आपल्या ग्राहकांकडून एक्स्ट्रा चार्ज म्हणजे अतिरिक्त पैसे आकारत असल्याचे समोर आल्यास अर्थात आढळून आल्यास ते अतिरिक्त पैसे त्या ग्राहकांना परत देणे बंधनकारक केले जाणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायने मंगळवार दिनांक 12 सप्टेंबर 2023 रोजी एक अधिसूचना जारी केली आहे. त्यानुसार म्हणजेच मंगळवारी 12 सप्टेंबर रोजी जारी केलेल्या आदेशानुसार जर का ऑडिटमध्ये असे सिद्ध झाले की दूरसंचार कंपन्यांनी आपल्या युजर्सकडून म्हणजे आपल्या ग्राहकांकडून एक्स्ट्रा म्हणजे जास्त पैसे घेतले आहेत, तर त्या दूरसंचार कंपन्यांना म्हणजे टेलिकॉम कंपन्यांना त्या युजरचे पैसे त्यांना परत करावे लागतील. महत्वाचे म्हणजे ऑडिटर कडून स्लिप मिळाल्यावर 3 महिन्याच्या आत ग्राहकांचे पैसे त्यांना रिफंड करावे लागतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.